भारत आणि पाकिस्तानमध्ये तणावाचं वातावरण असताना एशियन क्रिकेट काउन्सिलने म्हणजेच ए सी सीने आशिया कप दोन हजार पंचवीसचं वेळापत्रक जाहीर केलं आहे. या स्पर्धेचं यजमानपद भारताकडे आणि आशिया चषकचे आयोजन संयुक्त अरब अमिरातमध्ये होत आहे. यावेळी आशिया कप हा टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये खेळवला जाणार आहे. स्पर्धेची सुरुवात नऊ सप्टेंबरला होईल आणि अंतिम सामना अठ्ठावीस सप्टेंबर रोजी असेल. या सगळ्या गोष्टीवर आता पुन्हा एकदा पहलगाम हल्ल्याची चर्चा सुरू झाली आहे. अनेक राजकीय पक्षांसह इतर लोकांनी यावर आक्षेप नोंदवायला सुरुवात केली आहे. अशात भारत आणि पाकिस्तान हा सामना रद्द होईल का? भारतीय संघ पाकिस्तानशी सामना खेळणार का? सगळं काही जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. दोन हजार पंचवीसचा आशिया कप लवकरच सुरू होणार असून यंदाचा हायलाईट ठरणार आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सामना या स्पर्धेचं वेळापत्रक नुकतंच जाहीर करण्यात आलं असून चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दोन्ही संघ एकमेकांसमोर खेळतील. या बातमीनंतर सोशल मीडियावर आणि राजकीय वर्तुळात मोठा वाद निर्माण झालेला आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये काही महिन्यांपूर्वीच काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर दोन्ही देशांमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यामुळे अनेकांना वाटत होतं की भारत आणि पाकिस्तानमधील क्रिकेट संबंध पूर्णपणे थांबतील. मात्र एशिया कपच्या निमित्ताने पुन्हा एकदा हे दोन्ही संघ एकमेकांविरुद्ध खेळणार असल्याची घोषणा झाल्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. या स्पर्धेचं नियोजन एशियन क्रिकेट काउन्सिलने म्हणजेच ए सी सीकडून केलं जात आहे. यावेळी ए सी सीचे अध्यक्ष आणि पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे पी सी बीचे चेअरमन मोहसिन नकवी यांनी सव्वीस जुलै रोजी पत्रकार परिषद घेऊन वेळापत्रक जाहीर केलं. त्यांनी क्रिकेट विन्स हा हॅशटॅग वापरत क्रिकेटमधील स्पर्धाला प्राधान्य दिलं असल्याचं सूचित केलं. या सगळ्यावर बी सी सी आयकडून मात्र मौन राखण्यात आलं आहे. या स्पर्धेतील सामन्याची घोषणा झाल्यानंतर भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच बी सी सी आयकडूनही अजूनही कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. बी सी सी आयचे सचिव जय शहा हे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे पुत्र असल्याने यावरही राजकीय टीका होत आहे. विरोधकांनाही हा मुद्दा राजकारणाशी जोडून सरकारवर आरोप केले आहेत. दुसरीकडे यावर राजकीय आणि सामाजिक निषेध वाढत चालला आहे. या घोषणेनंतर काँग्रेस, शिवसेना म्हणजेच उद्धव ठाकरे गट आणि अनेक सामाजिक संघटनांनी या निर्णयाचा निषेध केला आहे. इंडियन युथ काँग्रेसने विचारलं आहे की जर दहशतवाद आणि क्रिकेट एकत्र येऊ शकत नाही असं पंतप्रधानांनी म्हटलं होतं, तर मग हे काय चाललंय? शिवसेनेच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी एएनआयला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं की जेव्हा आपण कारगिल विजय दिवस साजरा करत होतो त्याच दिवशी एशिया कपची घोषणा झाली. ही गोष्ट शहीद जवानांचा अपमान आहे. माजी कर्णधार आणि काँग्रेस नेते मोहम्मद अझरुद्दीन यांनीही आपली भूमिका मांडली आहे. ते म्हणाले की भारत आणि पाकिस्तानमध्ये द्विपक्षीय मालिका होत नाहीत, पण I C सीच्या स्पर्धांमध्ये का खेळलं जात आहे? माझं स्पष्ट मत आहे की अशा स्पर्धांमध्ये देखील हे दोन संघ एकमेकांविरुद्ध खेळू शकत नाहीत. या गोष्टीचा सोशल मीडियावर देखील संताप पाहायला मिळत आहे. सामान्य नागरिक आणि नेटझनीन्स या सामन्यावर आक्षेप घेतला आहे. नमिता बालियान नेटकरी म्हणतात की कारगिल विजय दिन भारत आणि पाकिस्तान मॅचची घोषणा म्हणजे वीरांचा अपमान. दर्पण नावाच्या युजरने काश्मीरमधील हल्ल्यानंतर असा सामना खेळणं योग्य नाही. तर दारिया म्हणतात की बीसीसीआय आणि सरकारने या सामन्याला परवानगी दिली हे दुःखद आहे. या सर्व प्रतिक्रिया दाखवतात की देशात अनेक नागरिकांना या सामन्याचा विरोध करत आहेत, विशेषतः देशभक्ती आणि सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर. पण दुसरीकडे मात्र पाकिस्तान गुडघ्याला बाशिंग बांधून तयार झाला आहे. पाकिस्तानकडून या गोष्टीचं स्वागत करण्यात येत आहे. दुसऱ्या बाजूला पाकिस्तानचे क्रिकेट फॅन्स या सामन्याचं स्वागत करत आहेत. सय्यद मोहम्मद उस्मान या युजरने लिहिलं आहे की क्रिकेटने राजकारणावर विजय मिळवला आहे. भारत पाकिस्तान सामना केवळ दोन संघांमध्ये नाही, त्यातून मिळणाऱ्या महसुलातून अनेक लहान देशांना मदत होते. या आशिया कपमध्ये आठ देश सहभागी होणार आहेत. ग्रुप ए मध्ये भारत, पाकिस्तान, ओमान, युएई, तर ग्रुप बी मध्ये श्रीलंका, बांगलादेश, अफगाणिस्तान, हाँगकाँग. स्पर्धेचा उद्घाटन सामना नऊ सप्टेंबरला बांगलादेश आणि हाँगकाँगमध्ये, तर अंतिम सामना अठ्ठावीस सप्टेंबरला होईल. प्रत्येक ग्रुपमध्ये टॉप टू संघ पुढे फेरीस पात्र ठरतील अशी माहिती समोर आहे. एकीकडे क्रिकेटप्रेमींना भारत आणि पाकिस्तान सामन्याची उत्सुकता असली तरी दुसरीकडे सामाजिक, राजकीय आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून या सामन्यावर मोठा वाद निर्माण झाला आहे. बीसीसीआय आणि भारत सरकार या प्रकरणावर काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. ही फक्त एक मॅच नसून यामागे असंख्य भावना, प्रश्न आणि विचारसरणी दडलेली आहे. क्रिकेट जिंकावं की देशाची भावना हे तुम्ही ठरवायचं आहे. तुम्हाला काय वाटतं याबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.